नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. आजचे शीर्षक आहे प्रार्थनेची शक्ती. एक हृदय शल्यचिकित्सक होते. त्यांच्या रुग्णालयात एका लहान मुलीचे ऑपरेशन करायचे होते, कारण तिच्या हृदयात रक्ताचा पुरवठा नीट होत नव्हता. त्या गोड मुलीला ऑपरेशनच्या काही दिवस आधीच रुग्णालयात दाखल केले गेले, कारण ऑपरेशनच्या आधी काही आवश्यक चाचण्या करायच्या होत्या. ती मुलगी खूप आनंदी स्वभावाची होती, त्यामुळे ती लवकरच तिथल्या नर्स आणि डॉक्टरांसोबत मिसळून गेली. ऑपरेशनच्या आधी डॉक्टरांनी तिची भेट घेतली आणि तिला समजवायला लागले की तुला अजिबात घाबरायचं नाही, सर्व काही ठीक होईल. मुलीने उत्तर दिले, डॉक्टर काका, मला अजिबात घाबरायला येत नाही, कारण माझी आई म्हणते की मुलांच्या हृदयात देव असतो. माझी आई रोज माझ्यासाठी प्रार्थना करते आणि मलाही प्रार्थना करायला लावते. मला पण देवावर विश्वास आहे, पण जेव्हा तुम्ही माझे ऑपरेशन कराल तेव्हा बघा की देव कसे दिसतात, मग मला सांगा. मुलीच्या गोड गोड बोलण्यावर डॉक्टर हसून निघून गेले. ऑपरेशन करत असताना डॉक्टरांनी पाहिले की मुलीच्या हृदयात तर रक्तच नाही आणि तिला वाचवणे कठीण आहे. डॉक्टरांच्या अचानक मुलीने सांगितलेली गोष्ट आठवली की तुम्ही माझ्या हृदयात बघा की देव कसे दिसतात. त्या दिवशी डॉक्टरांनी अश्रुपूर्ण डोळ्यांनी मुलीसाठी प्रार्थना केली की प्रभू, आता तुम्हीच काही करू शकता. त्या मुलीचा तुमच्यावर अतूट विश्वास आहे. त्याचवेळी त्यांच्या सहकारी डॉक्टरांनी त्यांना कोपराने इशारा केला. अचानक मुलीच्या हृदयात रक्ताचा प्रवाह सुरू झाला आणि ऑपरेशन यशस्वी झाले. मुलगी बरी झाल्यावर डॉक्टरांनी तिला सांगितले, मी तुझ्या हृदयात देव कसे दिसतात ते तर पाहू शकलो नाही, पण देवाला केलेल्या प्रार्थनेची शक्ती मी पाहिली.
जी मी याआधी कधीच पाहिली नव्हती. देवाने तुझा विश्वास तुटू दिला नाही. मुलगी हसत म्हणाली, डॉक्टर काका, मला माहीत होतं की देव माझं ऐकतील. माझी आई नेहमी सांगते की देव आपल्या मनाच्या शुद्धतेला ओळखतात. डॉक्टरांनी मुलीला जवळ घेतलं आणि म्हणाले, तुझा विश्वास खूप मोठा आहे. तू मला शिकवलं की कधीकधी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या पलीकडेही काही शक्ती असतात ज्या आपल्या विश्वासाला पूर्ण करतात. मुलीने हसून उत्तर दिलं, माझी आई म्हणते की जेव्हा आपण कोणावर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा काहीही अशक्य नसतं. डॉक्टरांनी मुलीच्या आईला भेटून सांगितलं, तुमच्या मुलीच्या विश्वासाने आज एक चमत्कार घडवला. ती खूप लहान आहे, पण तिच्या विश्वासाने खूप मोठं काहीतरी सिद्ध केलं. मुलीच्या आईने डॉक्टरांचे आभार मानले आणि म्हणाली, माझ्या मुलीचा विश्वास तिच्या मनाच्या शुद्धतेमुळे आहे. देवाने तिच्या जीवाची रक्षा केली, हे खरेच एक चमत्कार आहे. त्या दिवसानंतर डॉक्टरांनी ठरवलं की ते कधीही कोणत्याही रुग्णांच्या भावनांना किंवा विश्वासाला कमी लेखणार नाहीत. त्यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना ही गोष्ट सांगितली आणि त्यांच्या रुग्णालयात हा प्रसंग प्रेरणादायी कथा म्हणून प्रसारित झाला. मुलगी बरी होऊन आपल्या घरी परतली आणि तिने तिच्या आईसह देवाचे आभार मानले. तिने ठरवलं की ती तिचा हा अनुभव इतरांनाही सांगेल, जेणेकरून लोकांचा विश्वास आणखी दृढ होईल. त्या छोट्या मुलीच्या विश्वासाने डॉक्टरांच्या हृदयात एक नवा आशेचा किरण निर्माण केला होता. त्यांनी अनुभवले की कधीकधी केवळ औषधोपचारच नव्हे तर प्रेम, विश्वास आणि प्रार्थनेची शक्तीही जीवन वाचवू शकते. मुलगी घरी परतल्यानंतर तिच्या कुटुंबाने तिचं जोरदार स्वागत केलं. तिला बघून सगळ्यांना खूप आनंद झाला आणि तिने हसत हसत तिचा अनुभव सर्वांना सांगितला. तिच्या बोलण्यातून सर्वांना देवावरचा तिचा अढळ विश्वास स्पष्टपणे दिसत होता. तिच्या या अनुभवामुळे सगळ्यांच्या मनात विश्वासाची नवीन ज्योत पेटली. तिच्या शाळेत परतल्यावर तिच्या शिक्षकांनी आणि मित्रांनी तिचे अभिनंदन केले आणि तिने आपल्या मित्रमैत्रिणींना तिचा अनुभव सांगितला. शाळेत तिच्या अनुभवावर आधारित एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला, जिथे तिने सर्वांनाच विश्वास, प्रार्थना आणि देवावर श्रद्धा ठेवण्याचे महत्त्व सांगितले. मुलांना तिच्या कथेने खूप प्रेरणा मिळाली आणि सर्वांनी मिळून प्रार्थना केली. डॉक्टरांनीही त्यांच्या अनुभवातून शिकून घेतले आणि रुग्णालयात काम करताना त्यांनी रुग्णाच्या विश्वासाला महत्त्व देणे सुरू केले. त्यांनी हे अनुभव इतर डॉक्टरांनाही सांगितले, ज्यामुळे रुग्णालयातील वातावरण अधिक सकारात्मक आणि आशावादी बनले. मुलगी आता एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनली होती. मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अमूल्य अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.